गणेशाच्या आगमनाने सध्या सगळीकडे भक्तिमय वातावरण झालेलं आहे आणि आपल्या आवडत्या मालिकांमधून सुद्धा आपल्याला हे भक्तिमय वातावरण अनुभवायला मिळतं. पण आता फक्त मालिकांमधूनच नाही तर आपले आवडते मराठी कलाकार हे आपल्या घरातल्या बाप्पाचं आगमन देखील मोठ्या जल्लोषात करत आहे. स्टार प्रवाहावरील Muramba या मालिकेतील अक्षय म्हणजेच अभिनेता शशांक केतकर याने आपल्या घरच्या बाप्पाचं आगमन देखील मोठ्या जल्लोषात केलं आहे आणि याचा खास व्हिडिओ त्याने आपल्या चाहत्यांसोबत आपल्या सोशल मीडियावर शेअर केला. तर पाहूया शशांकच्या बाप्पाच्या आगमनाचा हा खास व्हिडिओ. तर मंडळी, तुम्हाला शशांकला जर गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा द्यायच्या असतील तर आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया अशी कॉमेंट करा आणि जाताना आपल्या Total Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.